नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. त्याच्यासाठी बघा कारले स्वच्छ धुवून चिरून घेतलेत, हे असे चार फोडी करून घेतलेत, बघू शकता. आणि अर्धा घंटा पाण्यामध्ये भिजवून ठेवलेत, मिठाच्या पाण्यामध्ये. आता त्याच्यात चिंच घालून शिजायला ठेवून द्यायचे. शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही कारले आपण चिंचाच्या पाण्यामध्ये मीठ घालून चांगले असे उकडून घेतले, तुम्ही बघू शकता. आणि त्यासाठी लागणारे टमाटे बारीक चिरून घेतले आणि इथं अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घेतली आणि कांदा चिरून घेतलाय. आणि हे आपले मसाले. चला आता आपण टाकू. तेल गरम झाले, जिरे मोहरी तडतड झाली, जिरे पण झाले, कांदा घातले, कांदा भाजायला लागला, हे अद्रक लसूणची पेस्ट घातली, टमाटर घालून एकदम सोप्या पद्धतीनं बनवू शकतो आपण, जास्त काही ह्याच्यात कोड्यात पडायची गरज नाही. चमचा घेते, चांगलं होऊन द्यायचं असं एकदम असं करून मसाला चांगला भाजून द्यायचा. हे आपले मसाले टेस्टसाठी हे घरकुल मसाला टाकायचा. इकडे ठेवल्यात मिरच्या, त्याचा करायचंय मसाला भाजत आला. त्याच्यात आपण हळद, घरचा बनवलेला काळा मसाला, केला ते घरकुल मसाला घालून घ्यायचा. ते टाकायचं कारला.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं कारलं. बघू शकतात, खूप छान असं कारलं बनते आपलं. आणि आता ह्याच्यात शेंगदाण्याचा कुट्टा, कोथिंबीर टाकून एकदम असं मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकायचं. ते म्हणतात ताईनं मीठ टाकलं पण नाही. आता कुट्टा आणि मीठ टाकून कोथिंबीर घालून मी तुम्हाला दाखवते नंतर. व्हिडिओ खूप मोठा होतो ना, त्याच्यामुळं नंतर दाखवते. बघा, आपली झालेली आहे पूजा. पूजा झाली अशी. आज जास्त वरती गोकर्णीला फुलं नव्हते आले, तुम्ही बघू शकता, एवढेच आले होते. आज आहे प्रदोष. राधाचा बघा कसा आवाज येते. राधा बघा, कारल्याची भाजी आपली अशी इतकी मस्त झाली. रेसिपी पूर्ण टाकली मी. माझी रेसिपी एकदम सोपी असती आणि खूप पटकन होणारी. बघू शकता तुम्ही कारलं किती छान झाले. कोथिंबीर, मीठ घालून कुट्टा व्यवस्थित रेसिपी पूर्ण सांगितली मी. इकडं भाजून ठेवल्यात मिरच्या, ठेसा करायचा आपल्याला. आणि भात पोळ्या झालेल्या आहेत आणि वरण लावलंय. या सर्वजण जेवायला. आणि कारल्याची भाजी तुम्ही अशी करून बघा, खूप सोपी आहे, कडू पण लागत नाही आणि चांगली पण होती. धन्यवाद. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.